Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. walva, ashta आणि Ishwarpur भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. वाळव्यात भर चौकात rvolver दाखवून मोठा राडा झाल्याची घटना समोर आली आहे. मंडप व्यावसायिकाला मारण्यासाठी रिव्हॉल्व्हरचा ट्रिगर दाबल्याने मोठी खळबळ उडाली आहे. यावेळी रिव्हॉल्व्हरमधून गोळी न सुटल्याने सुदैवाने मोठा अनर्थ टळलाय. परंतु या राड्यात मंडप व्यावसायिकावर लोखंडी पाईपने खुनी हल्ला करण्यात आलाय. या प्रकरणी walva येथील चौघांवर ashta police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. walva येथील मंडप व्यावसायिक सय्यद हुसेन जैनुद्दीन पीरजादे वय 49 वर्षे यांच्यावर आर्थिक कारणावरून चौघांनी रिव्हॉल्व्हरचा ट्रिगर दाबून तसेच लोखंडी पाईपने हल्ला केल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. या हल्ल्यात सय्यद हुसेन पीरजादे हे गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मंगळवार 19 ऑगस्ट रोजी सकाळी 12च्या सुमारास walva येथील मंडप व्यावसायिक असणारे सय्यद हुसेन पीरजादे हे त्यांच्या चारचाकी गाडीतून हुतात्मा कारखाना गेस्ट हाऊस समोरून जात असताना चौघांनी पीरजादे यांची गाडी अडवली. यावेळी पैसे देण्याच्या कारणावरून आरोपी तौसिफ शेख याने सय्यद हुसेन पीरजादे यांना तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत त्याच्याकडे असलेल्या रिव्हॉल्व्हरने गोळी झाडण्याचा प्रयत्न केला. यावेळी ट्रिगर दाबला, मात्र गोळी न सुटल्याने त्याचे साथीदार महेश पवार, मनसूर चाऊस यांनी लोखंडी पाईपने पीरजादे यांना मारहाण सुरू केली, तर सलमान शेख यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकरणी सय्यद हुसेन पीरजादे यांनी ashta police ठाण्यात फिर्याद दिली असून या हल्ल्यातील आरोपी तौसिफ शेख, महेश पवार, मनसूर चाऊस आणि सलमान शेख सर्वजण राहणार walva यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. एकूणच रिव्हॉल्व्हरच्या या राड्यानंतर वाळव्यात मोठी खळबळ उडाली आहे.
Geo Marathi, ते धडक बेधडक.